हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. सतरा जुलै रोजी kalashtami आहे. kalashtami ही kalbhairav bhagwanांना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला kalbhairav bhagwanांची सेवा करायची असते आणि kalashtami ही दर महिन्याला येत असते, परंतु आषाढ महिन्याची kalashtami असल्यामुळे हिला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. म्हणून आपल्याला प्रत्येकांना ही सेवा करायची आहे, म्हणजे प्रत्येक महिलांनी तरी ही सेवा करा. kalbhairav bhagwan हे महादेवांचेच एक अवतार आहेत, म्हणून आपल्याला महादेवांची सेवा करायची आहे. म्हणजे आपल्याला kalbhairav bhagwanांची सेवा करायची आहे, परंतु जेव्हा आपण kalbhairav bhagwanांची सेवा करणार आहोत तर महादेवांची सुद्धा सेवा होणार आहे. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कमीत कमी महिलांनी तरी बघा, कुठे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. kalbhairav bhagwan हे महादेवांचे रुद्रावतार आहेत. kalbhairav bhagwanांना जे वंदन करतात, जे त्यांची सेवा करतात, त्यांना यमदूत सुद्धा घाबरतात, म्हणजे यमदूत सुद्धा त्यांना वंदन करत असतात. आणि kalbhairav bhagwan महादेवांचे क्षेत्रपाल आहेत, म्हणून kalbhairav bhagwanांची जेव्हा आपण सेवा करतो तर आपलं संरक्षण होत असतं, आपलं प्रोटेक्शन होत असतं आणि आपल्याला कुठल्याही दुःख संकटांचा सामना करावा लागत नाही. आपलं सगळं मनासारखं होत असतं. नजर दोष, करणी बाधा किंवा कुठल्याही गोष्टी, कुठलीही वाईट शक्ती आपल्यापर्यंत येत नाही, निगेटिव्हिटी सुद्धा आपल्यापर्यंत येत नाही. किंवा आपल्याविषयी कोणी वाईट बोलत असेल, कोणी आपल्याला छळते, कोणी आपल्याला त्रास देत, मनातल्या मनात आपल्याला तळतळाट देतं, तर त्यामुळे काय होतं, आपल्याला तो तळतळाट लागत असतो. आपल्याला कोणी वाईट बोलतं तर ते आपल्याला लागत असतं. तर या गोष्टी आपल्यासोबत होत नाही, म्हणजे आपलं संरक्षण kalbhairav bhagwan करत असतात. परंतु त्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करणं गरजेचं असतं, कारण सेवा केली तरच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. की माझा देवावर विश्वास आहे म्हणून देव आपल्याला कधीच पावणार नाही, पण त्याची आपल्याला सेवा करावी लागते. सेवा केली तरच त्या देवाला कळत असतं की आपण त्याचे भक्त आहोत, तरच तो आपला भक्त म्हणून स्वीकार करत असतो. तर सतरा जुलै रोजी kalashtami आहे. या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला kalbhairav bhagwanांच्या मंदिरात जाणं शक्य असेल, तुमच्या घराजवळ असेल तर त्यांच्या मंदिरात जा, किंवा जर घराजवळ मंदिर नसेल तर महादेवांच्या मंदिरात जा. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला महादेवांच्या पिंडीवर जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गंगाजल घ्यायचं आहे, गंगाजलाने सुद्धा अभिषेक करायचा आहे. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला तिथे बसून एक, पाच, सात किंवा अकरा वेळा kalbhairav ashtak याचं पठण करायचं. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. पाच, सात किंवा अकरा वेळा जेव्हा तुम्ही पठण करणार तर तुम्हाला kalbhairav ashtak एक ते आठ ओव्यांपर्यंत तुम्हाला हे पठण करायचं आहे. जर तुम्ही पाच, सात किंवा अकरा वेळा करणार आणि त्यानंतर शेवटच्या वेळा म्हणजे चार वेळा तुम्ही पाच वेळा करणार पठण, तर चार वेळा तुम्हाला आठ ओव्यांपर्यंत करायचं आहे आणि पाचव्या वेळा पूर्ण करायचं आहे नऊ ओव्यांपर्यंत. अशा पद्धतीने फलश्रुती फक्त एकदाच पठण करायची. आणि kalbhairav bhagwanांना पुरणाचा नैवेद्य किंवा त्यांना बाजरीची भाकरी सुद्धा आवडते. बाजरीची भाकरी, लाल लसणाची चटणी आणि कांद्याची पात ही kalbhairav bhagwanांना अतिशय प्रिय आहे. तर हा नैवेद्य तुम्ही महादेवांच्या मंदिरात सुद्धा घेऊन जाऊ शकता. त्यांना तिथे नैवेद्य दाखवा आणि तोच नैवेद्य थोडासा म्हणजे तिथे ठेवा आणि बाकीचा नैवेद्य तुम्हाला घरी आणायचा आहे आणि सगळ्यांनी थोडा थोडा तो ग्रहण करायचा आहे. आता जर kalbhairav ashtak तुम्हाला तिथे शक्य नसेल म्हणजे मंदिरात पठण करणं, तर तुम्ही घरी आल्यावर केलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे जर तिथे गर्दी असेल तुम्हाला करणं शक्य नसेल तर, परंतु नैवेद्य नक्की न्या. अशी तुम्हाला kalbhairav bhagwanांची छोटीशी सेवा करायची, छोटीशी परंतु प्रभावी सेवा आहे. आपलं बघा तुम्ही ना दर महिन्याला kalashtami येते, फक्त एकच दिवस तुम्हाला ही सेवा करायची, रोज रोज करायची काहीही गरज नाही. नाही शक्य तर एक वेळा kalbhairav ashtakचं पठण करा. एक वेळा kalbhairav ashtak पठण करायला फक्त मोजून दोन ते तीन मिनिटं लागतात, जास्त जास्त मिनिटं लागत नाही. आणि तुमचं जर पाठ असेल, ज्यांना म्हणजे जे रोज पठण करत असेल एक वेळा, तर एक मिनिटात ते पठण करून होणार आहे. तर इतकीच तुम्हाला छोटीशी आणि प्रभावी सेवा करायची, करून बघा आणि याचे अनुभव मला नक्की सांगा. आणि जर या दिवशी महिलांचे पिरियड्स आले, सूतक विटाळता असेल तर तुम्ही करू शकणार. तर तुमच्या घरातले कोणी व्यक्ती असेल, तुमचे मुलं असतील मोठे किंवा तुमचे सासू सासरे कोणी दुसरे करणारे असेल, तुमचे मिस्टर असतील, तर त्यांना तुम्ही ही सेवा करायला सांगा. आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा. kalbhairav bhagwanांचं कुठे मंदिर असेल ना तुमच्या घराजवळ किंवा थोडं लांब असेल तरी काही हरकत नाही. आपल्याकडे गाडी आहे म्हणजे ती सोय आहे की आपल्याला काही सगळीकडे पायी पायी जायचं नाही. गाडी गाडीने जा, ऑटोने जा, कशाने तरी जा, जायचा प्रयत्न करा. अगदी म्हणजे नसेलच तर तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊ शकता. आणि याचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.